तीच तिचे <laughs> बोटलायचे. थांब थांब, डिलीट करशील, थांब. हे कोण आहे? हे कोण आहे सांग बरं. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? <laughs> बंदच करून टाकलं. <laughs> अगं तिचा मोठा आलता कांचा. काय का आज पोळ्या कसं काय करू राहिली?
उपवास सोडायचा आहे ना.
अरे हा, हरतालिकेचा उपवास सोडायचा आहे म्हणून हिने आज पोळ्यांचं नियोजन केलंय.
आणि आणि ganapati bappa पण.
ganapati bappa.
हे बघा किती छान छान सुरेख मनमोहक असे सगळे ganapati bappa आहेत. असं वाटतं बघतच राहावा, संपूच नाही ganapati bappa. आता जेवढे उत्साहाने तयारी चालली आहे ना सगळ्यांची, आणि एवढं डेकोरेशनचं सामान, प्रत्येक गोष्ट हिच्या एवढी गोष्ट इथं भेटते, काय लागत असं तेवढं सगळं एकदम छान छान डेकोरेशनचं सामान आहे. किती छान आहे ते सिल्वर कलरमध्ये, गोल्डन कलरमध्ये सगळं सामान भेटतं इथं. डेकोरेशनचं असन, गणपती बाप्पाचं असन, पूजेचं साहित्य असन, जे काही जे आपल्याला जे गरजेचं आहे, जे लागतं आता गणपती बाप्पाच्या एवढ्या सीझनमध्ये, त्यांच्या एवढ्या 10 दिवसांमध्ये आपल्याला काय काय लागेल सगळं इथं भेटतं. पण अगरबत्ती म्हणू नका, सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. आणि खूप मोठं मार्केट आहे ते सगळं त्याच्यासाठीच स्पेशल. आणि एवढे छान छान गणपती आहेत ना, काय सांगू. म्हणजे मी गेले नव्हते, मी पण व्हिडिओमध्येच बघितलं आहे. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो, त्यावेळेस जमलं नाही जायला, पण हे गेले होते, तर यांनीच video काढून आणला आमच्यासाठी. म्हटलं तेवढंच तुम्हाला पण दाखवायला होईल की कसं असतं बा अकोल्यात, कसं मार्केट असतं, कसे गणपती बाप्पाचं सगळं सामान भेटतं आणि डेकोरेशनचं वगैरे किंवा गणपती बाप्पाच. आणि बघ हे फळं, ती कच्ची केळी वगैरे सगळं सगळं म्हणजे सगळं जे हवं आहे ना ते सगळं इथं आहे. आणि मला ना ते video, मी पण video खूप वेळा बघितला बरं का, तेवढे छान छान असे सुंदर सुंदर ganapati bappa आहेत ना सगळे, त्याच्यामुळं. आणि किती उत्साह आहे, एवढा उत्साह असतो ना, सगळ्यांचाच असतो, म्हणजे एकाचाच नसतो, सगळ्यांचा उत्साह असतो. ganapati bappa आलेत म्हणजे कालपासून आता मज्जा सुरू झाली आहे. 10 दिवस आता खूप मज्जा म्हणजे खूप म्हणजे खूप मज्जा आहे. आमच्या घरी काय ganapati bappa बसत नाहीत, म्हणजे पुरी वगैरे सगळे मंडळाच्या गणपतीकडेच, म्हणजे एक गणपती असतो तिकडेच जातात. आणि मला तरी असं वाटतं की आत्ता म्हणजे पहिली कसं ना एकच पूर्ण गाव मिळून एक गणपती बसायचा, म्हणजे सगळे तिथं जमायचे, सगळे एकाच ठिकाणी जमायचे, एकाच ठिकाणी आरती. आता घरोघरी ganapati bappa असतात, घरोघरी आरती असती, ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे ते घरोघरी ganapati bappa पण, पण मग एका ठिकाणी जमण्याची मज्जाच वेगळी आहे, प्रसाद वगैरे सगळं. आणि बघा ह्या ganapati bappa मंडळासाठी घेतलेले आहे. आता त्यांचा चेहरा आता तो <laughs> रिव्हील होईलच लवकर आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बाबा माझा गॅस संपला होता.
हा येडी का आत्ताच टाकी टाकली.
चालेल,
इकडे काय झालं?
काय माहिती हो, काहीतरी गुतला असणार 100%. बंद कर.
गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळं पण
morya, पुढच्या वर्षी.
सध्या ना 2-3 दिवस झाले लय काम होतं, इतका बिझी होतं ना, कुठं जायला जमलं नाही. एकच दिवस गेलता ना गणपती आवरायला मी, एकच दिवस गेलतो.
एकच दिवस केलं, आज जावं मग, आज मेन दिवस.
आज जाईन मी, आज 100% जाईन, कारण की कामच लय होतं 2-3 दिवस. गॅस झाला का चालू?
एकदम मस्त पार टकाटक झालाय.
त्याचा व्हिडिओच नाही काढला ना,
मी काढला होता पण बंद पडेल तर काढला होता.
बंद पडेलचा काय उपयोग आहे? मी एवढी खटापट केली त्याचा उपयोग झाला का होता?
चालू
आई फुल झाला गॅस फुल.
चालू मध्ये नाही काढला.
अगं ते आलं वांदर, ते आलं आलं आलं. हे म्हणू
ते 2 मिनिटं थांबत नाही, 2 मिनिटं त्याला या घरात यायचं माहित नाही, नाही ना.
थांब थांब, सोड सोड जरा.
तेवढी जर आयडिया काढाली ना त्याला, ते काच थांबत आहे. तिकडच्या घरात लय भारी पळत आहे.
खेळत आहे, अभ्यास करीत आहे आणि हे स्वयंपाक करीत आहे. अरे पोळीचं काम झालं, पोळी झाली आता एक. तिकडे जाईपर्यंत इकडे पोळी बी झाली. हा काय पक्ष्यांचा आवाज येतो, शांत बसा बरं, पक्ष्यांचा आवाज घेऊ. आमचा किचनमधून बघा, ट्रान्सपरंट किचन आहे आमचा, त्याला काही नाही, जाळी फक्त एक
काही नाही म्हणजे एवढी जाळी ना मोठी.
जाळी ना. या आई बघा कालवण टेस्ट करताना सकाळी सकाळी टेस्ट नाही करीत बघा, तिला उपास सोडायचा ना, तर आली ती.
आम्ही अजून उपास नाही सोडेल.
सोडा सोडा. वा वा वा
कढाई
केलं मा हॅट वहिनीने गद्दारी केली आमच्या.
बस.
वा वा, लय भारी फुगले ते ना.
सगळ्या फुगल्या होत्या, इथून जळाली.
जाऊ गॅस लय गरम झाला वाटतं.
तुमच्या याचा फ्लॅश वाढवून दिसत नाही, नाही दिसत. फ्लॅश लावते ना.
नको लावू,
अगं लय गोड गप्पा मारते.
आम्ही दोघं खेळतो रात्रीचे असंच.
कधी काय काय म्हणा म्हणा.
झोपेला असं तुम्ही. हे पप्पा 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 कोण आहे? पप्पा आहे ना असं. पप्पा.
पप्पा आहे ना, पप्पा ना. हे बघ, इकडे बघ, हे बघ, आई लागेल तुला. बाय आई, हे शिल्पी, आई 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 आहे, आई आई बाबा, आई कुठे? हा, आई आई कुठे? आई कुठे? आई कुठे? आई बोललाय. थांब थांब थांब. अबे अबे, कोण? हा बघ कोण आहे? योगेश, योगेश नाना. हा हा, तोच तोच. हा. आई आई आई. हा, तीच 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 आहे. बोललाय ते.
ना ह्या मॅडमच्या झोपण्याचा टाइमच बदललाय, म्हणजे एवढा चेंज झालाय की ना माझं काम वगैरे आवरेपर्यंत ती छान झोपलेली असते, त्याच्यामुळे काम लवकर आवरून होतं.
थांब थांब, डिलीट करू थांब. हे कोण आहे? हे कोण आहे सांग बरं. कोण आहे?
पण मला अभ्यास म्हणजे माझं काम झालं होतं, मला वाटतं अभ्यास करावा किंवा आराम करावा, त्या टायमिंगला नेमकी त्या मॅडम उठतात.
कोण आहे? कोण आहे? <laughs> बंदच करून टाकलं.
आहे असा रात्रीचा कार्यक्रम चालू असतो तिचा बरं का, झोपतच नाही राव ती, एवढी खेळ सुचतो ना तिला.
<laughs> अगं तिचा मोठा आलता कांचा.
आणि मला पण कळलंय की तिच्या झोपेचा टाइम जर चेंज केला ना थोडासा तर रात्रीची ती झोपल, कारण ती संध्याकाळी 7-7:30ला झोपली ना ती रात्री 9-9:30 वाजता उठणारच आणि त्याच्यानंतर ती खेळणारच, तिचा टाइमच चेंज झालाय.
हम्म. <laughs> कोण आहे इकडे? तिचा मोठं पोर असत.
मग मी आता प्रयत्न करणार आहे की तिच्या झोपेचा टाइम एकदम फिक्स व्हावा.
एवढा आनंद.
तसं होत नाही बरं का, कारण कधी तिला झोप येते कधी, आणखी एवढी खेळायच्या नादी लागते ना, आता एवढी जाम खेळते ना, नुसती पळत राहते नुसती पळत राहते, फार दमून टाकलंय तिने सगळ्यांना.
कोण आहे? तू आहे का?
आणि एवढी मस्ती करत होती ना पप्पासोबत रात्री, ते तिला फोटो दाखवत होते ना, दुसऱ्यांचे फोटो पाहून तिला आनंद नाही होत, पण स्वतःचा फोटो पाहिला का बाबो तिचा आनंद विचारायचाच नाही, एवढा छान लय आनंद होतो तिला एकदम मस्त.
कोण कोण आहे? कोण आहे?